मी खूप प्रयत्न केले, केसांना धमकावलं, उपटलं, आपटलं, धोपटलं, दोन दोन तास विंचरलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका जबरदस्त अशा Story of a Poemच्या नवीन एपिसोडमध्ये. आज पुन्हा मी एका जबरदस्त टॉपिकवर kavita करणार आहे आणि ही स्टोरी जी आहे की kavita कशी बनेल आता ही, त्याच्यात खरी मजा येणार आहे. तुम्ही जर माझ्या आधीच्या kavita बघितलेल्या नसतील तर हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवतो. ही एक kavita केली होती आपण, त्याच्यानंतर ही एक होती. तर या काही kavita आहेत ज्या ऑलरेडी मी केल्या होत्या आणि त्या कशा बनल्या यांच्या स्टोरीज ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. खूप छान छान kavita केलेल्या आहेत. यावेळेस कवितेचा विषय एकदम जबरदस्त आणि तो म्हणजे हे केस. वा, केस जरा वाढलेत, तर या वाढलेल्या केसांवरच आता एक जबरदस्त kavita बनवावी असा विचार आला आणि आता हा प्रोजेक्ट सुरू झालेला आहे. थोडंसं लिहिलंय, जसं की तुम्हाला आधीच्या व्हिडिओजमधून माहिती असेलच की मी पेन अँड पेपर वापरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. लिहिता येतं, खोडता येतं, वाटलं तर चेंजेस करता येतात. पण असंही होतं की दरवेळेसच तुमच्याकडे हँडी पेन अँड पेपर असेलच असं नाही आहे, मग त्यावेळेस जे असेल ते वापरायचं. पण या सुपीक बेस हा जो आहे हे आता आपल्या कवितेत येणार आहे पुढे, याचा वापर झाला पाहिजे. ह्याच्यात जो थॉट आलेला आहे तो वेस्ट नको जायला, तो लगेच लिहिला गेला पाहिजे, एवढाच माझा प्रयत्न असतो. तर आता हे जे डोक्यावर दाटलेले केस आहेत सगळे, यांच्यावर kavita आपल्याला करायची आहे. आता ही सुरुवात कशी झाली? केस डोक्यावरच असतात का? तर नाही, आपल्या अंगभर केस असतात. आतापर्यंत आपण काय जमवलंय तर ही थोडी खाडाखोड इथे केलेली आहे. सो आतापर्यंत असं लिहिलंय की हे डोक्यावर दाटलेले केस नीट समजून घ्या ही केस, हे डोक्यावर दाटलेले केस नीट समजून घ्या ही केस. सो आपला केस आणि हा इंग्लिशमधला केस. तसे तर हे अंगभर असतात, हातावर, पायावर, नाकाखाली, दाढीवर, पण डोक्यावरच गर्दी करतात. पैसा माझा जातो आणि खातिरदारी हे करून घेतात. जर केस वाढवलेच तर मग त्याचं शॅम्पू, त्याचं सगळं निगा राखणे याच्यात खर्च तर होतोच. कधी सुगंधी तेल तर कधी शॅम्पूचा फेस, हे डोक्यावर दाटलेले केस नीट समजून घ्या ही केस. तर आता हा पहिला पॅराग्राफ तरी आपला झालेला आहे. खाली थोडंफार खाडाखोड केली आहे, पण ते एवढं अजून मला मनाला आवडेल इतकं काही भारी झालेलं नाहीये. सो पुढे अजून थोडासा एक पॅराग्राफ लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. हवेची आली झुळूक, अंगभर झाली सळसळ, डोक्यावरचे मात्र तसेच. हवेची आली झुळूक, अंगभर झाली सळसळ, डोक्यावरचे मात्र तसेच, शांत निवांत. काहींनी केली कुजबूज, पण बाकीचे कसले निस्तेज. हे डोक्यावरचे केस नीट समजून घ्या ही केस. तर आता दोन पॅराग्राफ तरी झालेत आपले. आता पुढचा बघू, हे केस कशी आपल्याशी गद्दारी करतात, परजीवींना त्यांच्यामध्ये ते थारा देतात. या पॉइंट्सला पकडून आता पुढचं लिहिण्याचा विचार आहे. बनते जाते गाडी हळूहळू पुढे. दोनच पॅराग्राफ अजून आणि तुम्हाला पूर्ण kavita मी लवकरच ऐकवतो. मित्रांनो, फायनली आपली एकदम जबरदस्त अशी kavita आता बनून रेडी आहे. तर हे सगळी खाडाखोड मी इथे केली. ओके, हे बघा तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर ह्या इथे इथपर्यंत वगैरे हे असं केलं. तर आता ही आहे आपली फायनल kavita. इथे एवढी ही लिहून तयार आहे. तर ही मी तुम्हाला आता वाचून दाखवतो, एकदम जबरदस्त मजा येणार आहे. हे डोक्यावर दाटलेले केस, हे डोक्यावर दाटलेले केस, नीट समजून घ्या ही केस. तसे तर हे अंगभर असतात, हातावर पायावर नाकाखाली दाढीवर, पण डोक्यावरच गर्दी करतात. पैसा माझा जातो हे खातिरदारी करून घेतात. कधी सुगंधी तेल तर कधी शॅम्पूचा फेस. हे डोक्यावर दाटलेले केस, समजून घ्या, नीट समजून घ्या ही केस. हवेची आली झुळूक, अंगभर झाली सळसळ, डोक्यावरचे मात्र तसेच शांत निवांत. काहींनी केली कुजबूज पण बाकीचे कसले निस्तेज. हे डोक्यावर दाटलेले केस, नीट समजून घ्या ही केस. अर्थात मी दिसतो छान यांच्यामुळे, अर्थात मी दिसतो छान यांच्यामुळे म्हणून मला यांचीच कळकळ, पण कृतघ्न केसांची परतफेड काय तर गाढ झोपल्यावर करतात वळवळ. मला समजले यांनी घुसखोरांना दिलाय थारा, मला समजले यांनी घुसखोरांना दिलाय थारा. इथे दाट झाडीत कसं ना ऊन ना पाऊस वारा. दिवसभर दमून म्हटलं जरा पडू, तर सुरू घुसखोरांची पकडापकडी, करतायत एकमेकांना चेस. हे डोक्यावर दाटलेले केस, नीट समजून घ्या ही केस. मी खूप प्रयत्न केले, केसांना धमकावलं, उपटलं आपटलं धोपटलं, दोन दोन तास विंचरलं, पण ते झालेत पूर्ण फितूर. त्यांनी घुसखोरांना आपलंसं केलं. मग केसांना धमकी दिली, कापून टक्कल करतो, तर हसले मुळासकट, म्हटले ठीक आहे तुझी गंमत बघतो. रागात थोडं ओढलं त्यांना तर दुखलं माझंच डोकं. मग समजलं यांनी हडपलाय हा सुपीक बेस. हे डोक्यावर दाटलेले केस, नीट समजून घ्या ही केस. वा वा वा, काही राहिला का कोणता पॅरेग्राफ? नाही. क्या बात आहे. I hope तुम्हाला ही kavita नक्कीच आवडली असेल. If you are new here, please do subscribe to the channel अशा जबरदस्त अशा Story of a Poemच्या नवनवीन एपिसोडसाठी. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. Till then, have a great life. Bye.